हा नको मला.
तसं का फसवता?
मजा केली का मी?
पण मला ती खरी वाटली ना मज्जा तुमची. <laughs>
काय एकदा सांगा अजून. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळचे वाजलेले सात, धारही काढून झाले आणि हिनं पाठी घेतली. सकाळ सकाळ शेंगा मुगाच्या थोडं अलीकडं राहिलेल्या काढायला, तोडून काढायच्या त्या. अजून आंघोळ्या हे काय आमच्या काय झालेलं नाही, त्या पारुसच आहे आम्ही. आणि ट्रॅक्टर घेतो मी वर वरच्या तुरीत आपल्याला ट्रॅक्टर चालवायचा आहे. हां, ह्या तुरीची मेहनत वेळ व्यवस्थित आहे तर ह्या तुरी चांगल्या दिसायला लागल्या त्या. या वरचा प्लॉट जे आहे आपला, म्हणजे जे मुग केलता ते जर मेहनत चांगली केली की त्या पण चांगल्या होत्या, आहे का नाही?
हम्म. ही आपण पहिल्यांदा इचून घेतलेला मूग आहे. अशा हिरव्या शेंगा राहिल्या होत्या त्याच परत काळ्या झाल्या त्या. अशा ही इचून घ्यायच्यात आपल्याला ह्या दोन वळी, कारण इकडं रोटर चालू करायचा आलं घेऊन ट्रॅक्टर की तिकडल्या बाजूने रोटर घेतील तोपर्यंत आपण इकडे शेंगा तोडून घेऊ. रोटरच्या मागं काहीतरी अडकले, मी जाऊन बघते.
तर झालं बघा आपलं हे तुरीचं रान रोटरून. सकाळचे वाजलेले जवळजवळ आता पावणे आठ, आठ वाजले, आठ वाजले असतील आता. हे एवढं चार पाच सारं राहिले ते, कारण हे तोडते इकडं मुगाच्या शेंगा, ते एवढंच राहिलं आहे आपलं त्याच्यापासून इथपर्यंत झालं. मग हे पण घेऊन टाकायचं लगेच. चला, अजून आंघोळ्या पांघोळ्या केल्या नाही त्या, काय नाही त्या,
सकाळ सकाळ झालं ना, पण आता हे
काम झालं की अगं बराच वेळ लागतो नाही तर ह्या कामाला सुद्धा.
झालं, घ्या चालू करून.
झालं का
कडच एक सारा राहू दे तेवढा, मी नंतर.
पलीकडल्याकडं करू का चालू मग?
हम्म हा,
अजून मी शेंग आहे कुठं कुठं खायला, तर तोंड धुतलं नसल्यामुळं.
ह्याला फुलं लागले ती, ही फुलं पुन्हा येणार आहे ती का?
हे आता काय आहे, त्याला पानच राहिले नाही ते ना, पानं राहिली नाही ती, त्याच्यामुळं अन्न तयार होत नाही ना.
बघा ना, पानं नाहीत राहिली तरी सुद्धा फुलं लागली.
पानं हे सूर्यप्रकाश घेऊन अन्न तयार करायचं काम करते ते, पण पानच नाही राहिलं तर मग ते फुलं बिन शेंगाचा बी काय उपयोग नाही.
नका बारीक शेंगा ती बी भरत नाही त्याच्यात, थोका अशी फस होती.
हम्म, काय राहत नाही त्याच्यात.
निर्मळ दिसायला लागलं एकदम चांगलं. एवढी एक पाटी भरली शेंगाने, पटापटा पटा येचलं हे ना सगळं. किती राहिले अजून तुझ्या पुढचं आहे का?
हे एवढं तर दोन चार झाड.
दोन चार झाड राहिले ते काय.
हम्म.
बरं चला, झालं आपलं बी. तूर सगळी झाली रोटावेटरने, मस्त चांगलं दिसायला लागलं आता.
एवढीच वळ राहिली आता.
आता चांगली सुधरल बी हे. एक शिवडी झाली फक्त, कशामुळं मूग असल्यामुळं आंतरपीक होतं ना, जरा दाट होता मूग, त्याच्यामुळं ह्याला पण झटका बसला. हा नको मला,
तसं का फसवता?
मज्जा केली का मी?
पण मला ती खरी वाटली ना मज्जा तुमची.
काय एकदा सांगा अजून.
फ्रीज मध्ये पाल गेली म्हणून सांगितलं तुम्ही. आईंना म्हटलं ती कशाला तसं फोडलंय फ्रीज मध्ये, पुन्हा मा बाहेर मुंग्या वाटत मग
हा.
फ्रीजमध्ये पाल जाईल का कधी?
हे
दार उघडं असल्यावर त्याला काय झालं?
हे
दार कोण उघडं ठेवत नसतं फ्रीजचं, मला ती आवळ लागतं, आवळून बसतं.
चुकून बाटली एखादी इकडे तिकडे झाली.
नाही.
नाही नाही, फ्रीजमध्ये पाल कधीतरी जाईल का?
मरून जाईल.
थंड मरून जाईल की.
पण तुम्ही मेलीच म्हणला होता, मग मला ते कराय का पटाय काय हवं फसवताय आम्हाला. कुणी नाही फसलं, मीच फसली मेली.
हां आज जाणार आहे तुम्ही तिकडं नाही ना? आज केली पालकाची भाजी आणि भाकरी.
तू नाही खाल्ली भाजी पालकाची, चांगली केली की खा
दुपारनं खातो वाटल्यास, दुपारनं खातो.
त्यांनी खाल्ली आज दूध भाकरी.
हम्म. काय बनवायचं चालू आहे तिथं?
ठेचा ठेचा असं ग खरकटा येत नाही म्हणून मी मिक्सरमधनं काढलाय.
बरं.
त्याला म्हणलं जिरे आणि कोथिंबीर
हम्म.
घेता दूध चपाती तुम्ही?
टाकून फोडणी द्यावी.
दूध चपाती.
हम्म. तर आपला मस्तपैकी ठेचा तयार झालाय. मिरचूच म्हणायचं ना,
मिरचू मिरचू
लय मस्त झालं पण. मला भाकर खाऊ वाटायला लागले लगेच.
खावा की मग, बसा लगेच.
बसू.
हा.
जेवण केलं, परत गायींना बांधलं, आता चरायला निवांत झालो आता. स्वाम्या कसा पितोय बघा चिंगला. आता वरचं रान तेवढं रोटरून काढायचं, रानाची मेहनत सगळी करायची आणि मग ड्रिपच्या नादी लागायचं, कारण वापसा झाला, परत पाऊस पडला की गवत लई येईल, त्याच्यामुळं आधी मेहनत करून घ्यायची सगळी रानाची. खा आता चिंगे, चिंगी खाती आणि ह्याची बघा प्यायची कशी मिठी आहे. <laughs> पाठीमागणं पित आहे. हे धूर केलाय घरात असा, गौरी पेटवली, रानगौरी. तर गोरू धूर झाल्यामुळं घरात माश्या मच्छर राहत नाही का, तर माश्या मच्छर लय ताप देते ते,
कालच्या धरणं माशां मच्छर यायला लागले.
माश्या लय झाल्या त्या घरात, त्यामुळे हे प्रकार करावा लागतोय.
हम्म.
जाते ते निघून, परत येत नाही त्या.
इथे कुत्रं बसलंय आणि ग रडत बसले या. कसं चाललंय पळून लगेचच. ती गेल्यात वरी रन, रोटावेटर मारायचा आहे. ट्रॅक्टर घेऊन बराच वेळ झाला, तर साडे अकरा वाजलेत. म्हटलं मागणं पाणी घेऊन जावं, ऊन आहे. मी चालली पाणी घेऊन. तिकडलं काम झाल्यानंतर आपलं हे काम अर्धच राहिलं, हे पण करायचे. थोड्या वेळाने गाई पाणी पाजायला लागतील त्यांना. काही ठिकाणी मोठा मोठा धनोरा झालाय, बी पडलेलं. काय असं गवत आहे याला लई कुस असते बरं का. मोठं झाल्यानंतर हात सुद्धा वाटत नाही, इतकी कुस असते याला. चालू आहे ट्रॅक्टर, बरंच झालंय. तिथे एक मध्ये तास राहिले, नाही तर लांबपर्यंत झालंय असं तिकडून. त्याला पाणी
पिलो पाणी बरं वाटलं जरा, तहान लागते ना. रोटर ट्रॅक्टर बी गरम होते आणि वरनं ऊन बी आहे, त्यामुळे तहान लागते.
ऊन कसलाय, ढग कसं पांढरं शुभ्र आलं ते. जूनचं सुरुवातीचा दिवस असत का तसं वाटतंय आभाळाकडे बघितलं
हां अगं पण नशीब ह्या वर्षी पाऊस पडत तरी चाललाय. तर तुला माहित आहे का, दोन दोन महिने तीन तीन महिने पावसाळ्यात पाऊसच पडत नाही.
म्हणजे आपल्याला पाऊस नाहीच,
पाऊस नाही आपल्याला, पण निदान पिकं तरी जणवले ते, जगवले ती पावसाने, गवत तरी आले ते.
पाऊस नाही, फक्त पावसाने पिकं जगवल्यात.
विहिरीला पाणी फुटलं एवढं पाऊसच नाही.
नाही नाही, आपल्या भागात पाऊस नाही, पण यंदा गवत तरी आले ती मेन म्हणजे.
हा म्हणजे विहिरींना पाणी, गवत गाई गुरांना चराय झालं, पाखरासनी चराय झालं, मका आल्या लोकांच्या, हा पिकं आली ना लोकांची, ती एक बरं आहे ना.
बरोबर आहे, पिकं आली, शिपत शिपत जातंय आपलं.
नाहीतर सगळ्या दुनियात पूर येईल तेव्हा सोलापूर जिल्ह्याला कुठं रिमझिम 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 कुत्रं मुतल्याने पाऊस पडलेला असतो.
<laughs>
<laughs> का नाही?
खरंय खरंय खरंय,
हा आपल्याला पाऊस नारळी पौर्णिमा झाल्यानंतरच.
तरी बी अजून पडा नाही.
हा मग तिथनं पुढंच पाऊस. वारं बदललं का नाही, ती बी वारं अजून बदललेलं नाही, असंच वार आहे.
बदलतंय की, फिरतंय सारखं इकडून तिकडून,
हा मावळ तिकडनंच वार आहे अजून आपल्याला.
बदलतं वार.
पडल पडल होईल सगळं. आशा ही लय मोठी आहे,
आशेवर जगतय माणूस.
आशेवर जगतोय माणूस, नाहीतर सगळे
नाही, आशा संपली की जीवन संपलं मला तर वाटतं.
जीवनच संपलं. आशा म्हणजे पॉझिटिव्ह काय ते सकारात्मक विचार, आणि निराशा म्हणजे नकारात्मक विचार.
बरोबर आहे.
नकारात्मक विचाराने माणूस जगू शकत नाही. चांगला आहे.
काय झालं का माझीच नजर लागली, होत आलंय काम म्हणून माझीच नजर लागली.
हा का ग?
आता म्हणलं होतंय लवकर काम, ते ड्रीप वगैरे हातरायची,
ती ही झालं का, ती नट तुटला, ते नट तुटला की ते बसवावं लागतं, त्याशिवाय फिरतच नाही रोटरचा.
पण काय नट नट तुटला वाटतं.
त्याला खालनं बी नट पाहिजे होता, एका नटावर लगेच तुटतंय.
हम्म. ते
हम्म.
नट तुटणार का?
टाइम लागेल ना?
हा हा मग हे हे व्हायला
टाइम लागेल. घ्या बसून मग. एका ह्याच नट नाही ते का हो? एकदा सोळा नंबर, एकदा सतरा नंबर, एकदा अठरा नंबर पाना बसते.
काय सगळं डुप्लिकेट निघले हो. काय खरं आहे सांग मला, काय सुद्धा खरं नाही.
मग आवळा नव्हता ना त्या पाण्याने.
हां आता नीट आवडला. तर मी जाऊ का मग आता खालचं चालू करतो.
उन्हाचं थोडे वेळ बसवलं, ऊन लागायला लागले.
गायींना पा गायींना पाणी पाजतो तिथं, ट्रॅक्टर लावतो सावलीला, पाणी पाजतो आणि मग परत ट्रॅक्टर बी गार होतंय.
हां
ऊन म्हणून जमायचं नाही, वापसा झालाय तवर घ्यावं लागेल सगळं.
हो, त्या रानाचा हीच आहे.
हां त्याच्यात करू मग गहू नाही तर काहीतरी सूर्यफूल.
एक पस्तीस, एक पस्तीस झाले.
हां घ्यायचं, बसायचं नाही, ढिलं बसलं की काय उपयोग नाही.
जावा मग, मी थांबते थोड्या वेळ घरी.
बरं बरं.
पाणी प्यायचं?
पाणी नाही ताण, आताच पिलोय पाणी.
बरं.